मंत्री Uday Samant यांनी माहिती दिली आहे. कोकणात एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटींची गुंतवणूक करण्यात आली असल्याची Uday Samant यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर दोन प्रकल्पांना मंत्रिमंडळ उपसमितीनं मंजुरी दिल्याची ही माहिती उदय सामंतांनी दिली आहे. तर अडतीस हजार नोकऱ्या निर्माण होणार असल्याचं आश्वासन सुद्धा Uday Samant यांनी दिलेलं आहे. भविष्यवाणी त्यांनी केली आहे.
आज झालेल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये रत्नागिरी जिल्ह्यासाठी काही विशेष धोरणं निर्माण करून त्यानंतर जी कॅबिनेट सब कमिटी झाली त्याच्यामध्ये वेल्लोरे I T park हा रत्नागिरीमध्ये एकोणीस हजार पाचशे पन्नास कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचा प्रकल्प आम्ही मंजूर करण्यामध्ये यशस्वी झालो. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडचा दुसरा दहा हजार कोटीचा प्रकल्प रत्नागिरीमध्ये मंजूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.